खंबीर नेतृत्व आदरणीय प्रीतम दादा म्हात्रे.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
शेतकरी कामगार पक्षाचा 77वा वर्धापन दिन. एकदा जोरदार टाळ्या वाजून आपण वर्धापन दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा देऊया. सर्वप्रथम मी प्रीतम म्हात्रे माझ्या वैयक्तिक नावापुढे शेतकरी कामगार पक्षाचा तुम्हाला लाल सलाम करतो. आणि उपस्थित आपल्या स्टेजवरील आमदार बाळाराम पाटील साहेब, परदेशी मॅडम, भाऊ आणि सगळेच मान्यवर, या सर्वांच्या साक्षीने मी सांगतो की आम्ही तरुण पिढी काम करत असताना, शेतकरी कामगार पक्षामध्ये काम करत असताना आम्हाला बऱ्याचशा अडचणी या आपण नेहमी विरोधात असल्यामुळे बऱ्याचशा अडचणी आपल्याला येतात. परंतु शेतकरी कामगार पक्षाचा इतिहास एकदा रस्त्यावर उतरला की तो कोणाच्या बापाला ऐकत नाही. त्यामुळे मी तुम्हाला एकच सांगेन की किती आले किती गेले आणि काही झालं तरी शेतकरी कामगार पक्षाचा हॉल किंवा शेतकरी कामगार पक्षाचा मंडप हा नेहमी भरलेलाच राहिला आहे. आणि त्यामुळे मी सर्वप्रथम थोड्या वेगळ्या याच्यावर आज बोलणार आहे की शेतकरी कामगार पक्षात काम करत असताना नेत्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या प्रेरणेने आणि 2 ऑगस्ट म्हणजे आपला नेहमी पुढच्या वर्षाची चालना आम्हाला तरुणांना या दिवसामध्ये मिळत असते आणि त्या पुढच्या वर्षीची कामं आम्ही त्या पद्धतीनं करत असतो. त्याचाच एक भाग आपला येणारं दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ, या विमानतळात येणारे रोजगार याकडे आम्ही जास्त लक्ष केंद्रित आम्ही सगळेच गणेशजी आणि आम्ही सगळीच मंडळी त्याच्यात केलेलं आहे. आणि तुमच्यापुढे गेली 1.5 महिना त्या पद्धतीनं सगळ्या पद्धतीनं त्या पद्धतीनं सगळे विचार आणि कोणत्या प्रकारचे रोजगार असणार हे तुम्हाला येतं आहे. मी तुम्हाला एकच सांगेन की याचा जास्तीत जास्त फायदा आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे असं मला वाटतं. कारण गेल्या महिन्याभरात 16 ते 17 जण आपण कामाला लावण्यात यशस्वी देखील झालेलो आहोत. आणि फक्त आणि फक्त शेतकरी कामगार पक्षाची असलेली ही प्रेरणा आणि नेत्यांचा असलेला आशीर्वाद. मी तुम्हाला एक सांगेन की उरणमध्ये परवाच झालेली घटना, या घटनेत म्हणजे अतिशय निंदनीय घटना न्हाव्याला झाली, कोपरखैरण्याला झाली. आणि तुम्हाला एक सांगतो, जी मी प्रतिक्रिया आपल्या पक्षाच्या माध्यमातून दिलेली आहे आणि एक सामान्य कार्यकर्ता किंवा इथला रहिवासी म्हणून दिलेली आहे की त्या नराधमाला शिक्षा ही भर चौकात सगळ्यांसमोर फाशी झाली पाहिजे, ही आपली प्रथम मागणी आणि प्रथम भूमिका आपली असणार आहे. आणि त्यासाठी लागणारं सगळं काही आम्ही कालच त्यांच्या घरी देखील जाऊन आलो आणि जी लागणारी शेतकरी कामगार पक्ष पूर्णतः त्या कुटुंबाच्या पाठीशी आहे असं आम्ही तिथे ठणकावून सांगून आलेलो आहोत. तर पुन्हा एकदा मी सांगतो की सध्याची असलेली परिस्थिती आपण बघताय महाराष्ट्रात, कोण कुठे काही समजत नाही. आपल्या शेतकरी कामगार पक्षाला पण एक अशीच ही लागलेली आहे की नेते जातात आणि शेतकरी कामगार पक्षाची एक ही आहे, म्हणजे पहिल्यापासून मला कळत नाही काय आहे की नेते म्हणजे फॅक्टरीच आहे आपली, नेते इथे घडवायचे आणि मग नेते दुसरीकडे जातात, परंतु कार्यकर्ता हा नेहमी हॉल भरलेला ठेवतो. हा देखील इतिहास शेतकरी कामगार पक्षातच आहे. मी पुन्हा एकदा सर्व नेत्यांना, सर्व कार्यकर्त्यांना आणि मी एकच सांगेन की महिला सक्षमीकरणासाठी देखील आपले अहोरात्र प्रयत्न चालू आहेत. आमच्या इथल्या महिला आहेत, मग पनवेल उरणच्या दोन्ही, मी पनवेल उरण काही वेगळं मानत नाही. महाविकास आघाडीचं प्रामाणिक काम आम्ही सगळी तरुणाई नेत्यांच्या आदेशाने करत आलो आहेत. कोण कोण कुठे काय येईल, कुठला आपण महाविकास आघाडीचं काम करायचं आहे, परंतु इथे पनवेल उरण पेण अलिबागमध्ये शेतकरी कामगार पक्ष रायगडमध्ये मोठा भाऊ म्हणून काम करतोय, हे देखील कोणी लक्षात ठेवायची गरज आहे असं मला वाटतं. तर मला असं वाटतं की आता शेतकरी कामगार पक्षात एकच आहे की जी कामं आपली होत आहेत, कधीकधी कामात अडचणी येतात मला मान्य आहे, परंतु जो काम करतो त्यालाच अडचणी असतात, जो काम करत नाही त्याला अडचणी नसतात, कारण तो कामच करत नसतो. हे माझं वाक्य नेहमीच आहे. इथल्या तरुणाईला एकच हाक मारेन, कुठल्याही पैशाला भुलू नका, कशालाही भुलू नका, तुम्ही फक्त काम काम काम. शेवटी सुखदुःखात येणारा शेतकरी कामगार पक्षच पहिला धावून येतो, हे देखील तुम्हाला सांगू इच्छितो. तर पुन्हा एकदा मला इथे मुख्यमंत्री साहेबांना आणि पूर्ण यांना सगळ्यांना सांगू इच्छितो की आम्हाला खरोखर ते 1,500 आमच्या महिलांना नको, आम्हाला पाहिजे ते आमचं एकत्रितपणा आणि आम्हाला पाहिजे ती आमची सुरक्षितता पाहिजे. तर यासाठी आपण प्रामाणिक प्रयत्न करावे असं माझं सांगणं आहे. तर पुन्हा एकदा आजच्या या वर्धापन दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि पूर्ण तरुणाई आज मला इथे पनवेल उरणची दिसते त्यांना एकदा लाल सलाम करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. या आपल्या सर्व युवकांच्या आणि आपल्या शेतकरी कामगार पक्षाचे युवा नेतृत्व आदरणीय प्रीतम दादा म्हात्रे. सुरुवातीला सांगितलं, कोणी पक्ष बदलले, कोणी निष्ठा बदलली, कोणी झेंडे बदलले, कोणी नेते बदलले. अहो नवसाला पावत नाही.